नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 14. कालरात्रिकृत जगत्संहार वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. ततस्ते ऋषयः सर्व महाभाग्यस्तपोधनाः गतास्तु परमलोक तन्तः की जातम दूतम. राजा युधिष्ठिरने विचारले, त्यानंतर ते महाभाग्यशाली तपोधन ऋषी परमलोकात गेले. मग आश्चर्यजनक काय घडले ते सांगावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, श्री नर्मदा तटावर निवास करणारे ते ऋषी निघून गेल्यावर सर्व जीवांचा भयंकर संहार होऊ लागला. कैलास शिखरावर विराजमान सनातन देव श्री सदाशिवाची श्री ब्रह्मदेव आदिदेवांनी ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेदांच्या मंत्रांनी स्तुती करून सांगितले, हे देव, सहस्रयुग संहारणक्षम काळ व्यतीत झाला आहे. आता सुरासुर व मनुष्यासह या जगाचा संहार करावा. माझ्या रूपाचा आश्रय घेऊन तू प्रथम हे निर्माण केलेस आणि वैष्णव शक्तीच्या आश्रयाने तू याचे पालन केलेस. एकच मूर्ती ब्राह्मी, शैवी, वैष्णवीच्या तीन रूपात विभागली आहे. हे श्री महेश्वर, सृष्टी संहार व रक्षणार्थ हे करणे उचित आहे. या प्रकारे भगवान श्री विष्णूचे परम इष्ट वचन ऐकून गणपती गणपरिवारासहित श्री ब्रह्मा, श्री विष्णू तसेच उमादेवीसह नीललोहित सर्वव्यापी भगवान श्री रुद्राने सप्तलोकांचे भेदन करून भूलोकांपासून ब्रह्मलोकांपर्यंत आणि त्याहीपेक्षा परब्रह्मांडाचे भेदन करून शैव्य पदात प्रवेश केला. तिथे वायू, आकाश, अग्नी आणि भूतल नव्हते. जिथे उमादेवीसह श्री शंकर असतात तिथे हे राजा सूर्य, ग्रह, नक्षत्र, दिशा, लोकपाल व सुख दुःखही नव्हते. कवी ज्याला ब्रह्मरूप आणि विद्वान ज्याला शिवपद म्हणतात, अन्य त्यास क्षेत्रज्ञ ईशसुद्धा संबोधन देतात. सांख्याचार्य त्यास खरोखर आणि मोक्ष स्वरूप वर्णन करतात. त्याला कोणी ब्रह्मादी सर्व स्वरूप ईशान, अजन्म तसे सर्वात प्राचीन म्हणतात. त्याला एकरूपनी अनेक रूपवाला म्हणून व्यक्त करतात. त्याला रूपरहित आद्य आणि त्याही पलीकडे अविकारी अविनाशी वर्णितात. अवर्ण अर्थस्वरूप नामगोत्ररहित त्याला कवितुर्य पदस्थान मानतात. त्याला ध्यान, अर्थ आणि विज्ञान स्वरूप परमसूक्ष्म सर्वस्थित सर्वश्रेष्ठ सर्वांचा स्वामी संबोधितात. ते सर्व भगवान श्री शंकराला प्राप्त करून त्यांच्यात मिसळून एकरूप होतात. त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या स्वरूपात ते संपूर्ण जगाचे पालन करतात. प्रभू श्री रुद्र रूपात सर्व जगाचा संहार करतात, श्री विष्णू रूपात पालन करतात आणि श्री ब्रह्मदेवाच्या रूपात सृष्टी निर्माण करतात. श्री महेश्वर कालरूप होऊन प्रकृती संयुक्त होतात. विश्वरूपवाली महामाया त्यांच्या सन्निध वसते. तिला श्रेष्ठ बुद्धिमान तज्ज्ञ पदार्थाची प्रकृती म्हणतात.
पुरुष प्रकृतिरूप कारणारूपस्वरूप परमेश्वरच आहे. त्यापासूनच हे सर्व चराचर जग उत्पन्न झाले. प्रलयकाळ उपस्थित झाल्यास हे सर्व त्यात विलीन होते. भग आणि लिंग चिन्हित संपूर्ण जग भगवान व्याप्त आहे. भगरूपी भगवान श्री विष्णू आहेत, तर लिंगरूप भगवान श्री शंकर आहेत. संपूर्ण जगात हे प्रकाशमान आहेत. भुवा भुवः आदी लोकात तेच वर्णन आहेत. सर्व जीवांत ते प्रविष्ट आहेत. त्यामुळे त्यांचे भगरूप भगवान श्री विष्णू म्हणून स्मरण होते. सर्व देवरूप तो महान देव सर्वव्याप्त असल्यामुळे श्री विष्णूच म्हणून संबोधतात. सर्व प्रकाशित करणाऱ्याशिवाय सर्वत्र प्रवेश करणारा म्हणून त्याला भग अशी कीर्ती मिळाली आहे. ब्रह्मादीपासून स्तंभापर्यंत सर्व जग ज्यात लीन होते, अर्थात एकभावरूप होते, म्हणून विद्वान त्याला लिंग असे व्यक्त करतात. तेव्हा महादेव श्री शंकराने जवळच बसलेल्या देवीला म्हटले, हे सुंदरी, आता सर्व जगाचा संहार कर, विलंब करू नकोस. श्वेतचंद्रकिरणासह तुझ्यातील निर्मळ रूपाचा त्याग कर. रौद्ररूप धारण करून या चराचराचा जगाचा संहार कर. भयंकर गुणांनी युक्त होऊन हे संपूर्ण जीवलोक भक्षण कर. हे कमलनेत्री, त्यानंतर मी या जगाचे मर्दन करून ते पाण्यात बुडवीन. संपूर्ण जग समुद्रमय करूनच मी तुझ्यासह सुखाने झोपेल. देवीने स्पष्ट केले, हे परम तेजस्वी देव, मी या जगाचा संहार करणार नाही. मी माता असल्यामुळे अत्यंत व्याकुळ आणि चेष्टरहित हे जग भक्षण करणार नाही. स्त्री स्वभावानुसार माझे हृदय करुणामय आहे. हे जगतपती, हे जग मी कसे भक्षण करू? तेव्हा श्री शंकर आपणच याचा संहार करावा. अशा प्रकारे देवीने सांगितल्यावर श्री शंकराने क्रोधित होऊन हुंकाराने धमकावून त्या महेश्वरीला भयभीत केले. यानंतर क्रोधपूर्ण नेत्रांनी ओम ओम हुम फट तुहा सहा असे म्हटले. भरतवंशोत्पन्न राजा श्री शंकराच्या क्रोधित हुंकारामुळे ती विशालाक्षी रुद्र कटिवाली देवी तत्क्षणी कालरात्री सम रौद्ररूप झाली. हुम उच्चारत मोठ्या आवाजात दशादिशा प्रतिध्वनित करत महारौद्र रूपात पुढे सरसावू लागली. त्यावेळी ती वीज पडल्यासारखी दुःख दर्शनीय, विजांच्या समूहाप्रमाणे चंचल, ज्वाळाप्रमाणे भयंकर, विजेच्या अग्निसमान नेत्रवाली होती. विखुरलेले केशसंभार असलेली विशालाक्षी, कृश ग्रीवा आणि उदरवाली, व्याघ्र चर्मरूपी वस्त्र आणि सर्परूपी यज्ञोपवीत धारण केलेली, अग्नीच्या ठिणगीप्रमाणे विंचू व सर्पाने विभूषित झाली. तिचा विस्तार तसे उंची त्रैलोक्यात व्यापली. ती प्रकाशमान शरीराची, कृष्ण सर्पाचे एक कर्णकुंडल घातलेली, हातात चित्र दंडनी, अंगावर व्याघ्र चर्म धारण केलेली, होती. जगाचा संहार करणारी ती महाभयंकर रूप धारण करत, क्रूर फुत्कार टाकत, ओठांचा कोपरा जिभेने चाटत पुढे जात होती. मुख पसरून घुर्र आवाज करत ती जगात क्षोभ उत्पन्न करणारी झाली. तिच्या पाठीमागे भूतं खेळत होते. दीर्घ श्वासोच्छ्वास करणारी ती भयंकर क्रूर होती. ती अट्टहास करत होती. त्या अग्निकुंडासमान मोठे नेत्र व विकृत नासिका असलेल्या देवीने विनाशक किलकिले शब्दारव करत संपूर्ण जग जाळले. तेव्हा जळताच देवगण पृथ्वीवर पडू लागले. यक्ष, गंधर्व, किन्नर आणि मोठमोठे सापही पडले. हा हा हा, हय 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 आवाज करत भूतांचा संघ झंझावात मुखातून बुडबुडे बाहेर टाकत तुटणारे तारे कडाडणाऱ्या विजांबरोबर रडक्या आर्तस्वरासह पडत होत्या. त्या उसळणाऱ्या, पडणाऱ्या, जळणाऱ्या भूतांनी संपूर्ण पृथ्वी, विश्व, चराचरसहित त्रैलोक्य व्यापले. होणाऱ्या चटाचट आवाजाने पडणाऱ्या पर्वतशिखरांनी तिथे होणाऱ्या भयंकर उत्सवात ती माता श्रीरुद्राचा आनंदवर्धन करणारी झाली. भूतांची हिंसा करत, चरजीवांचा भक्षण करत, चरांना दाताखाली चावत, विविध गणांना घेऊन हाहाकार माजवत जगाचा संहार करण्यात गर्क पडणाऱ्या रक्तांच्या धारा समक्ष पाहत रक्ताचे शिंतोडे अंगावर उडालेली अशी भयंकर चंडी रूपात पार्वती उपस्थित झाली. भृगु आदी महर्षी जे महलोकात पोचले होते ते सुद्धा तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आदी शतवार नष्ट होत राहिले. यक्ष, सर्प, राक्षससह काही सुरासुरांनी सुद्धा पाताळात प्रवेश केला. तसेच अन्य गुहा आदीत लपले. त्या प्रलय काळात श्री महादेवद्वारा नियुक्त झालेल्या त्या मृत्यूसमान देवीने सर्व दिशा व्यापल्या. एकटी असूनही ती 9, 10, 64 शतरूपवाली अट्टहास करत हजार, लाख, करोड रूपातील पार्वती देवी नाना आयुध आकार आणि नाना वादनासह भ्रमण करत होती. शिवाज्ञेने ती पार्वती देवी अशी भयंकर रूपधारी झाली. हे राजा, सर्व दिशांमध्ये आकाशात भयंकर आयुधधारी नष्ट होत असलेल्या प्राण्यांना विरोध करत भाला, दांडपट्टा हाती घेतलेले शिवगण त्या देवीस अनुसरत होते. त्यावेळी विनायक गणांसह जगाचा संहार करणारे काही अतिभयंकर मातृगणही पुढे सरसावले. त्यानंतर त्या देवीचे कुंद, पुष्प आणि चंद्रासमान दात हजारो करोडो योजना वाढले. दात आणि हातांची क्रूर, तीक्ष्ण, कठोर नखे पृथ्वी आणि आकाशाला खेचू लागली. त्या दातांच्या प्रहाराने वन व पर्वत चूर्ण झाले. शैलसमूहांचे हजारो तुकडे झाले. हे नृपश्रेष्ठा, हिमालय, हेमकूट, निषध, गंधमादन, माल्यवान, नील तसेच महापर्वत, श्वेत मेरू, मध्य इलापीठ, समुद्र आणि लोकांसहित सप्तद्वीप हे सर्व कापित झाले. दातरूप वज्राच्या स्पर्शाने मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले. सर्वत्र भयंकर उत्पादनाने दिशा व्याप्त झाल्या. तारा, ग्रह समुदाय, सर्व देवगण, महामातृगण आणि हजारो शिवांनी घेरलेली ती देवी त्या प्रलय काळात सर्व जगात भ्रमण करत होती. सर्वत्र भ्रमण करणाऱ्या, भटकणाऱ्या, विलाप करणाऱ्या, उपद्रव करणाऱ्या, जाळपोळ करणाऱ्या अशा श्रीरुद्रांच्या गणांनी दशदिशा भरून गेल्या. विखुरलेल्या शिलासमूह, केस सूक्ष्म हाडांनी भरलेले, जळलेले, गावात आणि शहरात भस्माच्या ढिगाऱ्यात चितांच्या धुरांनी व्याप्त, हाहाकारांनी व्याकुळ, अहह आदी दीन दुःखमय आक्रोशयुक्त चराचरासह सारे त्रैलोक्य त्यामुळे निर्धार आणि रक्षकरहित निराश्रित झाले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कालरात्रीकृत जगत्संहार वर्णन नावाचा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.